नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये आपण राशीचक्रातल्या शेवटच्या म्हणजे बाराव्या राशीची मीन राशीची एप्रिल दोन हजार चोवीस महिन्यातली मासिक राशी भविष्याची घेणार आहोत माहिती. हे राशी भविष्य अर्थातच आपण आपल्या चंद्र राशीनुसार, ज्यालाच आपण जन्म राशी असं म्हणतो, त्यानुसार माहिती करून घेत आहोत. या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील बिलकुल नाही, कारण हे राशीचं भविष्य आहे, आपल्या वैयक्तिक कुंडलीचं नाही. कारण आपल्या मूळ कुंडलीमधले जे ग्रहयोग असतात ते कसे आहेत, आपल्या मूळ कुंडलीमधले कोणते ग्रह शुभ आहेत, अशुभ आहेत, कोणत्या ग्रहाची सध्या आपल्याला दशा, महादशा, अंतर्दशा सुरू आहे, त्यानुसार आणि त्यानुसारच दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसत असतात. हे बिलकुल विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ जे आहे ती जी परिणामकता आहे ती मात्र निश्चितपणे अनुभवायला मिळते आणि म्हणूनच आपण करू शकता हे राशी भविष्य पाहून या महिन्याचं परिपूर्ण असं नियोजन आणि आयोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी कुठला करायचा आहे, अत्यंत साधा सोपा पण तितकाच प्रभावी आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा. महिन्याच्या सुरुवातीला शनी मंगळ ग्रहाची युती कुंडलीच्या बाराव्या घरातून होत असल्यामुळे आणि प्रथम स्थानातील शुक्र राहू ग्रहांची युती अगदी सुरुवातीपासूनच आपल्याला सूचना देते, आरोग्य सांभाळा. विशेष करून श्वसनाचे आजार, स्किन इन्फेक्शन, स्किन ॲलर्जी, मूत्रपिंडाचे आजार, किडनी, युरिन इन्फेक्शन या संदर्भात आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे या संपूर्ण महिन्याच्या सुरुवातीपासून. तसेच तेरा तारखेनंतर प्रथम स्थानातील राहू आणि रवी जुन्या आरोग्याच्या समस्यांपासून मानसिक शारीरिक त्रास आणि चिंता थोड्या वाढवू शकतो, तेव्हा खूप काळजी घ्या. राहू आणि रवीच्या युतीला ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रहण योग म्हणजेच अडचणी वाढवणारा योग म्हणून सुद्धा पाहिलं जातं आणि म्हणून योग्य डॉक्टरी सल्ला घ्या, पथ्य पाणी सांभाळा. तसेच जी मंडळी सरकारी क्षेत्राशी संबंधित व्यवसाय करत आहेत त्यांनी तर सरकारी अधिकारी वर्ग यांच्याशी कोणत्याही परिस्थितीमध्ये जुळवून घेऊनच काम करायचं आहे. सरकारी कामं मिळवण्यासाठी थोडे जास्त कष्ट घेण्याची तयारी या सुरुवातीच्या काळात आपल्या राशीच्या मंडळींना दाखवावी लागणार आहे. अशा वेळी आपली मानसिक स्थिती स्थिर राहण्यासाठी आणि मनोबल वाढवण्यासाठी अवश्य आध्यात्मिक साधना आणि उपासना वाढवा. तसेच आरोग्यासाठी योग, मेडिटेशन, शारीरिक शारीरिक व्यायाम, पथ्यपाणी याकडे अवश्य लक्ष द्या. विद्यार्थ्यांच्या दृष्टीने पाहता प्रथम स्थानातील राहू आणि रवीचा योग हा विद्या अभ्यासाच्या दृष्टीने शिक्षणात मानसिक संभ्रम थोडासा तुमचा वाढवताना दिसतोय, म्हणून शिक्षणाच्या बाबतीमध्ये कोणतेही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर त्यापूर्वी अवश्य योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला मात्र घ्यायला विसरू नका.
मात्र मंगळाचे तेवीस एप्रिल नंतर प्रथम स्थानातून होणारे भ्रमण राशीला शुभ राहणार, कारण मंगळ ग्रह आपल्या भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह असून तेवीस एप्रिल नंतर प्रथम म्हणजे केंद्रस्थानातून तो भ्रमण करतोय, ज्यामुळे शुभ असा महालक्ष्मी योग आपल्या राशीला घडून येतोय. अर्थातच त्यामुळे कामातली गती वाढेल आणि आर्थिक बाबतीमध्ये सकारात्मकता वाढेल, शुभ परिणाम वाढेल आणि सुरक्षितता सुद्धा वाढेल. व्यावसायिक मंडळींनी व्यवसायाच्या संदर्भामध्ये कुठलाही निर्णय घेतेवेळी अत्यंत सावधानता बाळगणं मात्र आवश्यक राहील, कारण बुध ग्रह नऊ एप्रिल नंतर मीन राशीमध्ये आपल्याच राशीमध्ये येतोय, पण आपल्या राशीमध्ये मात्र तो नीच फळं देतो, म्हणजे वाईट फळं देतो. अशा वेळेला फक्त तोंडी आश्वासनावर अवलंबून राहून निर्णय घेऊ नका. योग्य ती लिखापडी अवश्य करा, योग्य तिथे वकिली सल्ला आवर्जून घ्या. या महिन्यात व्यवसायाच्या कुठल्याही गोष्टींमध्ये निर्णय हे योग्य कागदपत्रांच्या आधारेच करा, नाहीतर पुढे जाऊन फसगत होण्याची दाट शक्यता आपल्या राशीला आहे. भागीदारीमध्ये व्यवसाय करणाऱ्या मंडळींनी भागीदारांमध्ये एकमेकांमध्ये गैरसमज निर्माण होणार नाही याविषयी खूप काळजी घ्यायची आहे. नोकरदार मंडळींना मात्र कर्मेश म्हणजे दशमस्थानाचा स्वामीग्रह गुरु आणि रवी यांची धनस्थानामध्ये होणारी युती तेरा एप्रिल नंतर आर्थिक लाभाच्या संधी वाढवताना दिसते. म्हणजेच नोकरीच्या संदर्भात महत्त्वाचे निर्णय हे तेरा एप्रिल नंतरच घ्यावेत. कला, क्रीडा, फॅशन डिझायनिंग, इंटेरियर डिझायनिंग, कलेचं क्षेत्र, नाटक, cinema, beauty parlour, event management, investment consulting करणारी मंडळी म्हणजे investment consultant, tax consultant, law and orders म्हणजे कायदा, अशा क्षेत्रामध्ये जी आपल्या राशीची मंडळी कार्यरत आहेत अशा राशीच्या मंडळींना मात्र शुक्र, रवी आणि गुरु या तीनही ग्रहांची साथ या महिन्यात उत्तम राहणार आहे. पण काळजी सांगितलेली मात्र आवश्यक आहे. ज्यायोगे या मंडळींना लाभाच्या अनेक संधी मिळताना दिसत आहेत, एकही संधी सोडू नका. शुक्र, मंगळ ग्रहांचा शुभ योग आपल्या प्रेमसंबंधाबद्दलची अनुकूलता वाढवतो आहे. तर काहींच्या जीवनामध्ये नवीन नातेसंबंध हे नवीन आर्थिक लाभाची संधी घेऊन येत आहेत, काही नवीन व्यवसायाच्या संधी निर्माण करत आहेत. शुक्र, रवी आणि गुरु ग्रहाचा शुभयोग विवाह इच्छुक मंडळींना मात्र अनुकूल राहतोय मनासारखा जोडीदाराचा शोध घेण्यासाठी. मात्र लग्नाचा निर्णय पक्का करण्यापूर्वी योग्य ती एकमेकांविषयीची माहिती पारदर्शकपणे घेणं देणं कुटुंबाच्या दृष्टीने महत्त्वाचं राहणार आहे, तेव्हा काळजी घ्या. संततीचा निर्णय घेण्यासाठी हा महिना आपल्याला शुभ आहे. तेरा एप्रिल नंतर नीच राशीमध्ये येणारा बुधग्रह हा आपल्या वैयक्तिक वैवाहिक जीवन जे आहे त्याच्यामध्ये थोडे गैरसमज निर्माण करून वाद प्रसंग निर्माण करतो, तेव्हा सामंजस्याने घ्या एकमेकांशी. म्हणजे हा येणारा मे, जून, जुलै महिना म्हणजे विद्यार्थ्यांना पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा महिना असतो. तसेच घर बांधणे, घराची खरेदी करणं, नवीन फ्लॅट, घर विकत घेणं, ज्योतिषशास्त्राच्या नुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश करू शकता संपादन आणि यश मिळवण्यामध्ये नक्की कुठल्या प्रकारच्या अडचणी आहेत त्या कशा सोडवायच्या, नक्की कोणत्या क्षेत्रामध्ये आपल्याला आहे परिपूर्ण आणि भरघोस असं यश, यामध्ये एक कुंडली म्हणजे ज्योतिषशास्त्र आपल्याला कशा प्रकारे करतं मदत, या विषयाचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित केलेला आहे. त्याची लिंक मुद्दाम खाली देतोय, त्यामुळे अवश्य तो व्हिडिओ पहिल्यांदा पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तू विषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून जर करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल कुंडलीच्या मार्गदर्शनातून, तसेच वास्तू विषयातलं सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी म्हणजेच वास्तूची रचना वास्तूच्या शास्त्राच्या नियमाप्रमाणे कशी करावी, त्यापासून ते कुठली वास्तू आणि कोणता बांधकामाचा प्लॉट आपण खरेदी करू शकता वास्तुशास्त्राच्या नियमाच्या आधारे, या सगळ्याचं सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून आपण माहिती घ्या की कशा प्रकारे केलं जातं या सगळ्यांमध्ये मार्गदर्शन आपल्याला, आणि नंतरच आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरून म्हणजे ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी आपण देशाच्या कान्याकोपऱ्यातून ते परदेशातून सुद्धा आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता, जे आमची अनेक मंडळी आत्तापर्यंत घेत आलेली आहेत. आणि त्यासाठी संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये हा नंबर नेहमीच दिलेला असतो. चला येऊया आपल्या विषयाकडे, शेअर मार्केटच्या गुंतवणुकीकडे. या महिन्यामध्ये electronic, engineering, finance, pharma, I T, chemical, power हे सेक्टर जास्त फायदा देणारे राहतील, तेव्हा अवश्य याचा अभ्यास करून गुंतवणुकीचा निर्णय पर्याय शोधू शकता. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना उत्तम लाभाचा राहणार आहे. तसेच ज्यांना नव्याने शेअर मार्केटमध्ये काम सुरू करायचं आहे त्यांनी अवश्य या महिन्याचा मुहूर्त निवडू शकता, श्री गणेशा करू शकता, अर्थात योग्य मार्गदर्शन आणि योग्य प्रशिक्षण घेऊन. तर म्हणजे ही होती आपल्या महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि परिणाम आपल्या मीन राशीसाठी. म्हणजे मासिक राशी भविष्य आपण अभ्यासतोय, यामध्ये ना चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. चंद्र एका राशीतून एका घरातून दुसऱ्या घरात दुसऱ्या राशीत जे भ्रमण करतो तो कालखंड अत्यंत कमी असतो, सव्वा दोन दिवसाचा. आणि म्हणूनच संपूर्ण महिन्यात तीस दिवसांमध्ये बऱ्यापैकी चंद्र गोचर भ्रमण करत असतो सगळ्या बारा घरातून आणि सगळ्या बारा राशींमधून. आणि असं गोचर भ्रमण चंद्राचं जेव्हा आपल्या राशीपासून सहाव्या, आठव्या आणि बाराव्या घरातून म्हणजे स्थानातून होत असतं, त्या दिवसामध्ये शास्त्र मात्र आपल्याला सांगतं काळजी घ्या अगदी सगळ्याच गोष्टीची, आरोग्याची, कार्याची, त्या कालखंडात घेतलेल्या निर्णयाची. आणि असं हे अशुभ गोचर भ्रमण आपल्याला मात्र या महिन्यात सांभाळायचं आहे. पाच, सहा, अठरा, एकोणीस, वीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस या तारखांना. त्यामुळे सावधानता ठेवून या काळात निर्णय घ्या, आपल्या आरोग्याला सांभाळा, मानसिक शांतता ढळणार नाही याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्या.
चंद्राचं गोचर भ्रमण या महिन्यात आपल्या राशीला शुभ असणार आहे एक ते चार, सात ते सतरा, एकवीस बावीस आणि सव्वीस ते तीस या तारखांना. त्यामुळे महत्त्वाची आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी जर करणार असाल तर अवश्य या तारखा आपण निवडू शकता, निर्णय महत्त्वाचे घेण्यासाठी सुद्धा. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला करायचं आहे रोज हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचं पठण अगदी एकदा स्त्री पुरुष कुणीही करू शकतं. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर मंत्र आपल्या राशीचा ओम गुरवे नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य करा. म्हणजे ही होती आपल्या राशीचक्रातल्या शेवटच्या मीन राशीची माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आवडत असेल व्हिडिओ तर अवश्य लाईक करायला विसरू नका. मंडळी, त्याचप्रमाणे विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी हे पुस्तक आपल्याला भारतात कुठे असेल मागवायचं असेल तर आमचा कार्यालयाचा number nine eight nine two one five six one six three या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवर पाठवा, कारण हा नंबर आमचा व्हॉट्सअपचाच आहे. भारतात कुठे असाल पुस्तक घरपोच मिळण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण अशाच रीतीने मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपण वास्तूमध्ये ठेवतो ते श्री यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, कुबेर यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, अन्नपूर्णा यंत्र हे सुद्धा मागवू शकता. पण त्याआधी व्हॉट्सअप करा, या यंत्रांबद्दल जाणून घ्या, रुद्राक्षांबद्दल जाणून घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली ऑर्डर बुक करा आमच्या याच नंबरवर nine eight nine two one five six one six three. तर म्हणजे असा आहे मीन राशीचा एप्रिल महिन्यातला प्रवास आपल्यासाठी. हा महिना आपल्याला सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि मनामध्ये ठरवलेल्या इच्छांच्या पूर्ततेचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.